उसका एक कुछ तो एक
काला चष्मा. गेंदा फूल. गेंदा फूल. पीला सूट. पीला सूट है ना? पीला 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 सूट. और मैंने जी
तो वैसे भी चेयर थोड़ी होगा. हॅलो तनिमा here.
हाय मेघना. हॅलो चैताली.
आज खूप सारी धमाल मस्ती आणि मजा करायची आहेत. खूप झाली कामं, आता फक्त एन्जॉय. आणि किट्टीसाठी हे काय घातलं असं तुम्हाला वाटेल, स्कर्ट आणि हे टॉप. तर आजच्या किट्टीची थीम आहे बॉलिवूड थीम आणि ती मीच ठेवलेली आहे. तर साईडला मी फोटो शेअर केलेला आहे, तुम्ही ओळखलं असेल मी काय बनले आहे. तर बाकीच्या बघू येतात काय बनवून येतात आणि आज मजा येणार आहे. मी गेम्स ठरवले आहेत, बॉलिवूड थीम आहे त्यानुसारच मी गेमसुद्धा ठरवलेत. हॅलो नमस्कार आणि परत सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर किट्टीसाठी अशी मी तयार झाली आहे आणि तयार होऊनही माझी कामं अजून आहेत, पुऱ्या मला बनवायची आहेत, त्याचं पीठ मळायचं आहे. पण म्हटलं आधी तयार होऊन बसते, म्हणजे जर कोणी आलं तर वेळेवर तयारी किंवा वेळेवर हे सगळं आतमध्ये यायची गरज पडणार नाही. किचनचं काम थोडंसं राहणारच आहे, तरी मी बऱ्यापैकी सगळं करून ठेवलं. आणि जो स्नॅक्स किंवा जे चटपटा चाट बनवली आहे ना, त्यासाठी खरंच खूप मेहनत लागली, खूप वेळ लागला. असं वाटतं आपल्याला की खूप मस्त वाटेल, ॲक्च्युली ती खूप मस्त वाटेल, पण त्यामागची मेहनतही खूप सारी आहे जी कालपासून मी करत होते आणि आजही थोडीफार त्याची प्रिपरेशन करावी लागली. असो, सगळं मनापासून केलं आणि सगळं व्यवस्थित झालं. आता फक्त जे पुऱ्यांचं काम आहे तेही मला गरम गरम सर्व करायचं आहे, म्हणून मी आधीच करून ठेवलं नाही, नाहीतर तेही आधी करून ठेवले असते. पण गरम गरम पुरी भाजी मस्त लागेल आणि सगळेजण एन्जॉय करतील. तर अशी मी तयार झाली आहे. माझं हे जॅकेट दहा बारा वर्षापूर्वीचं असेल, मला आठवतही नाही, आणि आता खूप टाईट बसतं, पण ते आत्ताच्या ड्रेससाठी कामी आलं आहे. आणि फुल स्लीव्ज नव्हतं, पण असे थ्री फोर्थ स्लीव्ज आहे. हा मी जब we met meet जब we मीटमधली जी गीत आहे तिचा गेटअप तयार केलेला आहे. आणि स्कर्टही प्लेन नव्हता, जो स्कर्ट होता रेड तो विअर केला. आणि थोडंसं ठीक आहे, म्हणजे आता एकदम परफेक्ट मॅच आपल्याकडे नसणारच, आता बाकीचे येतील त्या तर माहिती नाही मला, कारण कुणी ऑफिसमधून येतं, कुणाचं काम असतं, कुणाची लहान मुलं आहेत, तर काय माहिती त्या तयार होऊन येतील की नाही किंवा कशा तयार होऊन येतील. पण मी माझ्या पराने परीने थोडंसं असं तयार होण्याचा प्रयत्न केला आहे. कसं वाटला लुक माझा तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जेवढं मला शक्य होईल ना तेवढा सगळा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेल, कारण मी बरेचसे गेम्स, त्यानंतर फन गेम ॲक्टिव्हिटीज असं सगळं ठेवलेलं आहे आणि सगळ्याच्या सगळं झालं तर शेअर करेल. पण काय होतं ना, माझ्या मनात असतं की सगळं शेअर करायचं, पण थोडंसं काम, गप्पा यामध्ये कधी कधी मोबाईल हाती घ्यायला किंवा शूट करायला वेळ मिळत नाही. सो तरीही यावेळी मी बरंचसं आधी प्लॅनिंग केलेलं आहे. I hope ते सगळं तसंच्या तसं होईल. तर चला मग व्हिडिओची सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लिव्हिंग रूमची सीटिंग अरेंजमेंटही आत्ताच करून ठेवते, म्हणजे नंतर चेअर सरकवणे किंवा इकडून तिकडे हलवायची गरज पडणार नाही. आणि गेमचं जे सामान आहे ते सुद्धा तिथेच ठेवलं, मग नंतर शोधाशोध नको. तर अशी अरेंजमेंट केली आहे. बघा साडेसहा वाजलेत, आता सगळ्या जणी येतील. आल्यानंतर सगळ्यात आधी तर जवळपास काही जणी तर महिन्याभरानेच भेटतात, काही जणी रेग्युलर भेटत असतात, पण काही जणांचं ऑफिस आणि बिझी असल्यामुळे प्रत्येक महिन्याला भेटणं होतं, त्यामुळे खूप साऱ्या गप्पा होतात. आणि नेहमी मी तुम्हाला म्हणत असते की सगळ्यांची मी ओळख करून देते, पण काय होतं आपण दुसऱ्यांकडे जातो आणि मग त्यामध्ये गप्पांमध्ये किंवा सगळ्यामध्ये इतकं बिझी होऊन जातो ना, आणि मला ते शेअर कधी करायला मिळालं नाही. पण आज स्पेशली माझ्या घरची किट्टी आहेत आणि या माझ्या सगळ्या सोसायटीच्या मैत्रिणी आहेत. मागच्या दोन वर्षापासून आम्ही सोबत आहोत, एकत्र किट्टी करतोय. आणि मोस्टली हा ग्रुप ना खूप ॲक्टिव्ह असतो, कुठल्याही कामांमध्ये आणि कुठल्याही फेस्टिवलमध्ये ही लोकं पुढे असतातच. तर आता सगळ्यांची ओळखही करून देते आणि इथून पुढे आता एक दोन जणी यायच्या आहेत, त्यांचा वेट करू आणि नंतर मग गेम्स आणि बाकीचं सगळं.
Hi Madhavi.
Hello Pratima here.
Hi मेघना. Hello Chaitali here.
Hi मैं Sayali.
Hi Ruchita here.
Hi Aparna.
लसूण सोलायचा गेम आहे असं सांगते आणि गंमत करते. बघा कितीतरी जणी नाही म्हणतील जे काम आपण रोज करतो.
ए, एक ही मिनट हाँ, लोकेश.
हो, साइड में रखो मोबाइल. तुमसे ही स्टार्ट करना है.
वो ये साल लोग गए थे, वो इंदौर इंदौर गए, उज्जैन गए,
अरे गेम मेरे से मत स्टार्ट करो,
नहीं नहीं,
उज्जैन से वो राजस्थान,
मुझे मैं वर्स्ट
अरे बहुत सिंपल, तुम रोज करती हो, अभी सीनियर की है.
श्रीनाथ जी और सावरा जी, सब जगह पे घूम के आए, बहुत लंबा।
अरे गेम स्टार्ट हो गया ना.
सीन सबसे सीनियर है तो उनका होना है.
माधवी, तुम रोज करती हो ये काम?
नहीं नहीं रे, नहीं नीता,
ये देखो, ये लहसुन है.
छिलना है बैठ के.
एक मिनट में जो ज्यादा लहसुन छीलेगा वो
नीता
हट, मैं नहीं छिलने
एक मेरा वीक का काम हो जाएगा.
मैं तो मैं करती नहीं
वाली हूँ, मैं नहीं छिलने वाली. ये देख अपना काम करवा रही है,
माधवी
लहसुन तो मैं यूज ही नहीं करती.
ये घर के काम करवाई, मैं नहीं करने वाली हूँ.
ये
नहीं नहीं, काही निवडायचं असेल तर ते निवडून देते.
नहीं
पट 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 ऐसा करना
नहीं, ये गेम ना, एक काम करो, एक थोड़ा सा पानी, एक
ये खेलने वाली हो
ये स्मेल होता है यार हाथ.
बाउल में पानी डालो, वो ये इसमें डाल देते हैं लहसुन पानी,
किस लिए?
फटाक से निकल जाएगा.
पट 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 निकल जाएगा.
वो वो पता मुझे, थोड़ा सा वार्म
ऑयल डालना
पानी पानी पट पट
वार्म वाटर चाहिए.
क्या?
पट पट निकल जाएगा. लहसुन लहसुन
पानी इसमें डालना चाहिए.
नहीं नहीं, ऐसे खेल रहे हो क्या?
नहीं यार,
मैं नहीं खेलने वाली हूँ, मैं नहीं मेहनत नहीं करूंगी.
No no no,
हाँ आउट आउट आउट, पहले से आउट.
out out.
हाँ out out.
I am okay.
I am okay.
हाथ स्मेल
ये तो अच्छा है, बड़ा बड़ा है, आराम से निकल जाएगा.
नहीं मैं नहीं मेहनत करने वाली, छिलने का काम बहुत घटिया काम रहता है.
करना क्या है?
अरे बैठने के लिए तूने बोला
ए प्लीज हाँ, बलून
अब बलून नहीं फुला सकते हो?
Balloon नहीं है, बलून ये उठाओ, ये उठाओ,
मैं पेंसिल लेके आऊंगी. उधर पीछे रख.
गाना बजेगा.
ओ अच्छा, ये गाना बजेगा, उठाना पड़ता है.
अरे हाँ,
अच्छा ओके, ये बात
उस गाने में जो जो रहेगा ना चीजें वो उठानी है.
एकदम अच्छे से गाना सुना.
हाँ ये ना पता है मुझे.
हमने भी हमने थर्टी फर्स्ट को ये खेला था.
पता है
ये किया था मैंने भी किया.
गेम्स ना.
नहीं नहीं, इतने ज्यादा टाइम नहीं तो फटाफट आ जाते. मैं बैठी तो मैंने ही बनाई थी इस बार प्रॉम्प्ट इसके लिए.
घर पे बनाए रखे आया हुआ
थर्टी फर्स्ट को ही मैंने प्रॉम्प्ट पे
देखो मत, देखो मत, देखो मत.
बहुत सारे सॉन्ग तो मेरे को समझ में भी आ गए.
तू आहे ना असं टाकून कापड टाकलं पाहिजे त्याच्यावर.
नहीं नहीं, हाँ.
मतलब वो एकदम लास्ट में खोलती ना तो.
पुराने रहेंगे तो आएंगे नहीं, नए के लिए तू रेडी है भाई, मैं पुराने में हाथ दूंगी.
लसूण सोलायला बऱ्याच जणांनी नाही म्हटलं, तो कॅन्सल केला आणि आता ॲक्च्युअल जो गेम होता ना त्याचे सगळे आयटम्स ठेवलेत आणि आता त्याची सुरुवात करूया.
कितना टाइम देने वाले हो?
हाँ, वही.
टाइम कितना देने वाले हो?
टाइम नहीं, सॉन्ग बजेगा.
सॉन्ग बजा उठाना है.
ऐसे म्यूजिक
हाँ, मतलब उसमें कुछ टाइम लाइन नहीं है ना.
जैसे फॉर एग्जांपल, जैसे पत्थर है, पत्थर मैंने रखा नहीं है, तो थोड़ा म्यूजिक रहता है या तो डायरेक्ट ही रहता है गाना.
हाँ, हम्म.
कभी कभी म्यूजिक रहा और तुम लोगों को गाना नहीं नहीं गाना समझ में आया
हाथ ऊपर करना है.
तो उठा सकते
तुमको लगता है कि उसमें वो आइटम होगा तो पहले उठा लो, उसका आने का इंतजार मत करना.
चीज है. हम्म. Yes. Got it.
मतलब
अगं सगळे भांडे भांडे घ्यायला जातील ना, वस्तू पडून जातील.
शादी
नेक्स्ट सॉन्ग काहीच राहणार नाही.
नहीं, दो क्यों लेकिन नीता, दो क्यों?
क्या दो क्यों? तुम लोग पार्टनर नहीं हो.
ये लंबा
और ये और पुष्पा काला चश्मा आएगा तो ये
बता रहे हो, रुको ना, रुको ना, उसको कुछ बाकी चीजें नहीं मिलेगी.
मैं वही बोल रही हूँ कब से. उनका एक्साइटमेंट ज्यादा है.
अभी देखो, जो जो गाने इसने बोले हैं वो नहीं चलेगा.
याद रखो, सारे सारे गाने याद रखो.
आलू बटाटे का नहीं बोला, वो बताओ कि आलू बटाटे.
आलू ले लो.
आलू ले लो.
ये पांच बाजू में रखती हूँ मैं अभी.
तो एक पैर के एक सॉन्ग है क्या?
ये बैठ जाएगा नीचे.
उतना मतलब
और देखो, तुम में से जो जीतेगा,
कितना चांस मिलने वाला है? कितने गाने रहेंगे?
एकच चांस है.
अच्छा, ओके.
जो जीतेगा वो अगले राउंड में जाएगा.
Oh my God.
Opposite में.
आम्ही तो पॉझिटिव्ह. मुझे आया समझ.
रुको.
जुने गाणे ऐकत नाही ना आपण.
हम्म, तू काय का माझ्यासाठी जुना घेतलं?
म्युझिक आहे त्यामध्ये, लव्स पण नाही.
मुझे भी पता चला अभी. फक्त म्युझिक वाजणार आहे का?
तुला माहिती आहे
करेक्ट.
पीला सूट.
नीला सूट आहे ना?
पीला.
पीला पीला
पीला सूट और मैंने जीत
वो तो रख दे, उसको लेके नहीं आजा वापस रख दे.
हा, मग अशी मज्जा येते ना.
होना चाहिए एक राउंड और.
हम्म.
हमने ना बॉयज वर्सेस गर्ल्स
एक जो हमारे ना हमारा भी एक राउंड.
चलो
जो हारे उनका एक.
हे इनको मराठी सॉन्ग यांना माहिती आहे.
मेरे हाथों में दोनों चूड़ियाँ, चूड़ियाँ कहाँ है?
हाँ.
वेरी गुड.
ये गाना बोल रही है, मेरे हाथों में चूड़ी है.
तेरे हाथों.
इसका तो मतलब सेंस ऑफ ह्यूमर जोरदार है.
मेरे हाथों में दोनों चूड़ियाँ हैं.
नहीं नहीं, गाना बोल रही है, मेरे हाथों में. अभी अभी नहीं, इसका कौन सा रायता का क्या आया था?
नहीं, मुझे श्रीदेवी बनने आई.
और कोई अंदर ना जाओ जाओ
अभी जो लोग हैं ना वो ऐसे राउंड में आ जाओ. उनका है अभी,
ए आमचं पण एक
विनर क्या?
जिसके पास ज्यादा आइटम आएगा.
हाँ, मिर्ची मिर्ची बराबर है.
यस.
मिरची मिरची.
चल एक आयटम तुझ्याजवळ ठेव.
अरे क्या यार,
कौन सा सॉन्ग है?
तूने मेरी बजी घंटिया.
दिल में दिल क्या, हाँ तूने मारी.
मजा आ रहा है.
धागा डिग्री.
एकच ना इसमें. हाँ, नहीं, अच्छा लगता है. मुझे तो ऐसा लग रहा है हमें एक्साइटमेंट हो रही है इनके
वो म्युझिक से सुना दिया.
ओ काला चश्मा.
गेंदा फूल, गेंदा फूल.
जीत गई, जीत गई.
सगळ्यांना गेम खेळायला खूप मजा आली आणि जे पहिल्या राऊंडमध्ये हारले होते त्यांचासुद्धा परत एक राऊंड घेतला आहे, तो मी शूट केला नाही, पण मजा आली सगळ्यांना. आणि त्यानंतर मग भूक लागली होती म्हणून जो चटपटा आपण चाट बनवला आहे ना, रगडा चाट जो तयार केला होता, त्याच्या सगळ्या प्लेट्स मस्त रेडी केल्या आणि थोडासा एक ब्रेक म्हणून मध्ये थोडासा स्नॅक्स आणि त्यानंतर मग पुरी भाजीचा प्लान. तर आणखी एक गेम आहे म्युझिकल चेअर, जसं आपण खेळतो त्याचप्रमाणे, पण आता सगळेजणं चाट खातील आणि काय होतं वेळ इतक्या पटापट जातो ना की माहितीही पडत नाही आणि मग सगळेजणांना घरी जायची घाई करतात, त्यामुळे एक तरी पदार्थ खाऊन जाता येईल असं मी केलं होतं. तर चला आता खाऊन झालंय, त्यानंतरचा आपला दुसरा गेम.
बस इतना दूर रहे.
इनकी आवाज में वो गाने की भी आवाज नहीं आ रही, बंद है, चालू है.
जाने दो, वैसे भी चेयर थोड़ी है इधर. कौन गया?
ए पाण्यासाठी ठेवले गेले ग्लास.
ए अभी मैं इन आ सकती हूँ फिर.
हाँ जा जा. हाँ सबने उठाया, क्या गेम है?
मैं आती हूँ फिर इन अभी.
रखो रखो.
तसेच ठेवले ना ग्लास, जेवढे होते तेवढे.
काय माहिती आता.
हो हो चार आठ आहे बरोबर.
आप ऐसे टर्न हो जाओ.
मैं देख भी नहीं रही हूँ.
हाँ.
ए हाथ सॉन्ग खत्म हुआ है मेरा, बंद नहीं हुआ है.
नहीं, अब तो है, अब तो है.
रखो रखो, नहीं नहीं नहीं, हाँ रखो, मुझे लगा मुझे भी लगा, रखो रखो रखो, जल्दी रखो.
बंद नहीं हुआ है, रखो वापस. नहीं हो गया, रखो वापस. नॉन स्टॉप वाला लगा दो लाइव म्यूजिक.
ए, काम हो गया.
साथ में लेके जाओ क्या?
चलो चलो
कौन रह गया?
ये दूसरा रे, ये लेकर आ,
ढूंढे तुझे दीवाना. एक एक को छोड़ दो.
ए, एवढा पण हात नाही यार.
जाओ.
मैं आउट हो गई, चलो.
नहीं, ये ये ग्लास दे दो तो उसको. अरे, ग्लास दे दो.
क्या हुआ? खेलो चुपचाप.
ए, ये चीटिंग है यार.
हाँ,
बंद किया ना.
नहीं बंद किया है.
गाना क्यों बंद किया?
पॉज आया होगा. क्या ये गाना सिलेक्ट.
रखो रखो रखो, चलो आगे बढ़ो, आगे बढ़ो. ऐ, ऐ, आगे जा.
ये डेंजर लोग हैं आगे पीछे.
ए माधुरी,
चलो
ए, एवढा पण हात नाही.
ए चलो ना, क्यों रुके हुए हो?
इसको नहीं देना चाहिए था यार मोबाइल.
पार्टी सॉन्ग लगाना चाहिए था.
क्या डरा रही?
ए रुकना नहीं है.
ए यार, क्या है ये गलत है.
चलो ना मेघना.
किसको नहीं मिला?
राइट
मेरे को नहीं मिला.
एक मिनट रुक जा, ये सॉन्ग खत्म हो रहा है.
दे दो उसको, नहीं मिला, दे दो.
दो मेरा ग्लास.
ये पार्टी सॉन्ग वाले रहेंगे ना तो म्यूजिक स्टॉप हुआ तो
हाँ,
मजा आता है.
एकदम
तो ऐसे ऐसा पण हात नाही करायचंय.
Okay madam host.
मेघना तो चलती नहीं है.
सब मेघना ही करती है, है ना?
हाँ ना,
किसको नहीं मिला?
चैतन्य
ये ले लो,
ले लो, ले लो.
रखो.
तेरी बातों में ऐसा उलझा जिया, बात दिल दे दिया,
ए,
खेलना नहीं तो
ऐसा उलझा. नहीं माही, डिस्टर्ब होता है. माही, बाकी मजे को मैं नेक्स्ट टाइम से आपको लाऊंगी नहीं.
चला देव पुरे म्हणा आपण.
बैठ जाओ.
अब इसको दे दो, कब से दे रहे थे एक दूसरे को, ये ले लो.
रखो.
अबे कौन कौन है हम दोनों?
आय बाप रे, माधुरी है.
फर्स्ट टाइम
चलो चलो स्टार्ट.
अरे बाप, माधुरी है.
तू खोटं First time,
start start start.
अभी कंपटीशन टफ हो गया है.
फर्स्ट टाइम आई.
नीता मेघना सब धुरंधर आ गए.
असंच खेळावं लागेल.
मैं मेघना के पीछे नहीं आऊंगी. ये जाते नहीं आगे.
उल्टा कर लगे.
ए चलो डांस करो और ऊपर देख के करो.
हाथ हाथ ऊपर ऐसे करो. हाँ नहीं, हमारी स्टेप नीचे वाली ऐसे हमारी.
मेरे को ऐसे
कहाँ से सीखी?
नजर लग गई, नजर लग गई मेरे, नजर लग गई.
नजर लगे सच्ची यार, ये लोग ना पनौती है सबकी सब.
चलो.
हॉटनेस बढ़ गई है.
चलो चलो डांस, हाथ ऊपर.
अभी मैं आउट.
दो करती हूँ.
नहीं, मैं आउट हो जाऊँ. ऐसा बोल रही हूँ.
चलो चलो.
ए सैली हाथ हटा.
इतना टाइम ग्लास को देखा नहीं होगा.
देखो वो क्यों वैसे ही वो थपथपाता है. जाओ खेलो खेलो बाहर दोनों.
चलो अब तुम दोनों प्ले कर लो, चलो.
जीत गए.
गेम खेळता खेळता वेळ कसा निघून जातो खरंच माहीत पडत नाही आणि खूप उशीर झाला होता. त्यातला त्यात हा माझा एक दुसरा घाट, तो म्हणजे पुरीचा घाट, आणि एकटीला मॅनेज करणं थोडंसं कठीण जात होतं. मी पुऱ्या करायला घेतल्या तशा तशी ही एक अपर्णा आली आणि तिने पुऱ्या लाटून दिल्या आणि खरंच खूप हेल्प झाली. तिने पुऱ्या लाटून दिल्या तोपर्यंत मी काही पुऱ्या काढल्या. तर गेममध्ये तर सगळ्यांना मजा आलीच आणि लास्टवाला जो गेम होता त्यामध्ये मी जिंकली, पण खरं तर जी सेकंड विनर होती सायली, तिला मी गिफ्ट देणार आहे. आणि असं करत करत एक एक जण किचनमध्ये येत होता, कारण थोडासा वेळ जास्तच झाला होता. टेस्टी आयटम होता, पण तसंच असतं ना, टेस्टी आयटम असला तर वेळही त्यासाठी तेवढाच जास्त लागतो. तर एक एक करत सगळ्याजणी आत आल्या आणि आता पुरी बनवायची कॉम्पिटिशन आहे का किंवा पुरी बनवायची आहे का अशी कॉमेडी अशी कॉमेडी चालू होती. तर पण सायली आणि अपर्णा या दोघींनी खूप मदत केली, तेव्हाच कुठे सगळं पटापट झालं आणि त्या दोघीच शेवटी राहिल्या होत्या. बाकी सगळ्यांनी घेतलं होतं त्यांच्या प्लेट्स आणि जायचीही घाई होती. ज्यांना जायची घाई असते ते पटापट जातात, त्यामुळे हे थोडंसं लवकर करायला पाहिजे होतं मी, पण ठीक आहे, मजा आली सगळ्यांना. आणि आता परत एका महिन्यानंतर भेटू, त्यामुळे सगळ्यांची एक्साइटमेंटही असते. तर या दोघां या दोघींना खरंच thank you. या दोघींनी हेल्प केली नसती तर आणखी मला खूप जास्त वेळ लागला असता आणि बाकीच्या ज्या लवकर जाणाऱ्या आहेत ना त्या तशाच गेल्या असत्या, पण त्यांच्यामुळे खरंच खूप हेल्प झाली आणि सगळ्यांनी स्नॅक्स एन्जॉय केला. म्हणजे आपली पापडी चाट, त्यानंतर पुरी भाजी आणि प्लम केकसुद्धा सगळ्यांना आवडला. सो इतकी सगळी मेहनत केली आहे ना, त्याचं फळ मिळालं किंवा सगळ्यांना आवडलं की आपल्यालासुद्धा मनातून एक छान वाटतं आणि आनंद होतो की चला ठीक आहे, एवढी मेहनत केली आहे तर ती वाया गेली नाही, सगळ्यांनी चांगलंच बोललं. आणि आता सायलीची नेक्स्ट किट्टी निघाली आहे, तर त्याच्याबद्दलचं थोडंसं डिस्कशन चालू होतं की काय थीम असायला पाहिजे, काय ड्रेस कोड असायला पाहिजे. तसं तर बाहेर जाताना आपण ड्रेस कोड वगैरे काही फॉलो करत नाही, पण यावेळी जरा छान वाटतं थीम वगैरे असली की त्याचं डिस्कशन होतं.
चलो चलो, बाय बाय.
मजा आया.
आ रही है, बैठ रही है, चलो.
हाँ हाँ, नहीं नहीं, चल रही हूँ, चलो चलो चलो.
पूछा मैंने, वो दो बार खड़ी हुई थी, इसलिए पूछा.
चलो बाय.
बैठ रही है.
नहीं नहीं, चल.
चलो, बाय बाय.
शेवटच्या सगळ्या पुऱ्या तर या दोघींनीच केल्या, एकीने लाटल्या आणि एकीने तळल्या आणि म्हणूनच सगळ्या शेवटीपर्यंत त्याच थांबल्यात आणि सगळ्या शेवटी बिचाऱ्या त्या आता त्यांचं फूड एन्जॉय करतायत. पण ठीक आहे, मजा केली सगळ्यांनी आणि मस्त वाटलं, छान वाटलं सगळ्यांना. आणि आता सगळ्यात शेवटी मी खाणार आहे. अश्विनची प्लेट मी सगळ्यांच्या प्लेट्स जेव्हा तयार केल्या होत्या त्यामध्ये केली होती तयार आणि रियांशनी सगळ्यांसोबत पुरी भाजी खाल्ली. तसंही त्याला छोले आणि पुरी खूप आवडतं, तर त्यांनी पोटभर जेवला. आणि त्यानंतर आता आम्ही जेवतोय. बघा, माझ्यासाठी चाट तयार केलेली आहे, इतकी मस्त झाली होती, इतकी टेस्टी झाली होती ना, बाहेरच्यापेक्षाही टेस्टी. नाही तर काय होतं, बाहेरचं असं चटपटा आयटम आपण घरी बनवू शकत नाही, पण इतकी मस्त झाली होती. तर आता पहिले जेवून घेतलं आणि त्यानंतर आता चेंज करते, कारण हा जो पसारा आहे म्हणजे ओट्यावर एकही अशी रिकामी जागा दिसत नाही आहे, पूर्ण ओटा भरलेला आहे. आता भांडी तर मला घासायची नाही आहे, पण हा सगळा पसारा आहे तो सगळा आवरायचा आहे. आणि रियांश बोलला, मम्मा मी पण तुझी मदत करतो. तर सगळे जी भांडी होती ती त्याला एका साईडला ठेवायला दिली. आता काही घासायची तर टेन्शन नाही आहे, नाहीतर खूप मोठं काम वाढलं असतं आणि खरंच खूप थकले असते, कारण भांडी घासणं हा माझं सगळ्यात कंटाळवाणं काम आहे. थोडी थोडी असली की होतात, पण खूप सिंक भरून असली ना की मग खूप कंटाळवाणं वाटतं मला. तर पटापट रियांशची थोडीशी हेल्प आणि मी सगळं आवरून घेतलं. भांडी घासायची नाही आहे, पण तरी सद सुद्धा सगळे भांडी मी स्वच्छ करून ठेवते, कारण रात्रभर ती तशीच असतात. तर चला, असा होता आजचा माझा किट्टीचा प्रोग्राम. किट्टीची थीम कशी वाटली, कसे वाटले गेम्स नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे गेम खेळू शकता. हाच आपला बायकांचा एन्जॉयमेंट असतो, हेच आपलं फन असतं. तर एन्जॉय करा, मस्त राहा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आता थोडा वेळ आराम करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि मस्त राहा.